वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे चालक दिनानिमित्त महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यातील एकूण पासष्ट चालकांना राज्यस्तरीय चालकरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे हे तिसरं वर्ष असून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी अभिनव परंपरा सुरू केलेली असून त्यामुळे चालकांचा आत्मविश्वास वाढीस लागत आहे. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला व पुरुष रिक्षाचालक, ॲम्ब्युलन्स चालक, अग्निशामक वाहक चालक आणि इतर प्रकारचे वाहन चालक अशा एकूण पासष्ट चालकांना काल दिनांक अठरा सप्टेंबर रोजी मौलाली चौक परिसरातील बेरिया हॉलमध्ये चालकरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. चालकरत्न पुरस्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार तथा कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून महेश कोठे आणि महादेव कोगनुरे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी मंचावर आझाद रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शफीक पटेल, अहमद बगवाले नांदेड, इरफान शेख जळगाव, मुख्तार शेख भिवंडी, कॉम्रेड सलीम मुल्ला, जमीर शेख, आयाज शेख, जहांगीर नदाफ, बाबा सालार, मुकरी सालार, अशफाक शेख, शेख नितीन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी नुकतेच निधन पावलेले देशातील कामगार नेते कॉम्रेड सीताराम येचुरी यांना दोन मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी प्रास्ताविक केले. ना कोणत्या धर्माचा ना कोणत्या पक्षाचा, महासंघ फक्त चालकांचा या तत्वावर चालणाऱ्या महासंघात एकोणीस जिल्ह्यांचे सभासद असून येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये महासंघाची व्याप्ती वाढेल असा आशावाद रियाज सय्यद यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं स्थापन केलेल्या रिक्षाचालक कल्याणकारी मंडळाची मार्गदर्शक सूची जाहीर झाली नसल्याने त्यांनी खंत व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत भाषण करून रिक्षाचालकांची मने जिंकली. मला आमदार केला तर खऱ्या अर्थानं रिक्षाचालकांना अच्छे दिन आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा निर्धार यावेळी आडम मास्तरांनी आपल्या भाषणातून केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी महापौर महेश कोठे यांनी आपला पहिला व्यवसाय हे चालक घडवण्याचा असून मी नेहमी चालकांसोबत आणि रियाज सय्यद यांच्या पाठीशी आहे असं आपल्या भाषणात व्यक्त केले आणि महादेव कोगनुरे यांनीही रियाज सय्यद यांच्या कार्याचं कौतुक केले. लाल बावटा रिक्षा चालक युनियनचे सचिव कॉम्रेड सलीम मुल्ला, प्रहार संघटनेचे जिल्हा संघटक जमीर शेख, शफीक पटेल, नितीन शिंदे यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या शेवटी राज्यभरातून आलेल्या पुरस्कार प्राप्त चालकांचा सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. याप्रसंगी रिक्षा चालक व इतर वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप शिंगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्लाबक्ष शेख, देविदास कोळी, इरफान कल्याणी, प्रदीप शिंगे, सद्दाम शेख, रमेश बनसोडे, शंकर राऊत, नागेश वाघमारे, महबूब शेख, अकील शेख, इम्रान शेख, परसराम बगले, मौलाली दर्जी, इम्रान शेख, विठ्ठल पवार, गौस शेख, फिरोज तांबोळी, असद खतिबे, मुज्जो शेख मुज्जो शेख, विलास शिखरे, गणेश लिंबोडे आदींनी परिश्रम घेतले.